होती आणि सुटला सेमी फायनल या मैदानातील दोन सुटला आणि दोन मध्ये सुंदर लढत चालली. सुंदर अशा गाड्या पतायत, सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. पाच गाड्यांच्यात लढत चालू आहे. पलीकडं बकासूर पळतोय, त्याच्या पलीकडं सोन्या अतिशय सुंदर आणि सलगरी किंग परसूच निर्विवाद वर्चस्व. गटाच्या समीकरणावरती अनेक जणांनी या ठिकाणी असंख्य गणित बांधली होती, परंतु हे बैलगाडीचं क्षेत्र. सुमित सेमी फायनल दोनचा निकाल, सेमी फायनल दोनचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून धरली गाडी नियोजनाचा बादशाह फिरोज मिल्ला शहापूर या गाडीचा एक नंबरला विजय. त्या बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली, उजवीला पळाला घरचा असाच पळाला, उजवीला पळाला साई स्वामी सचिन सेठ घरात वरचे वेळे कडा यांचा या ठिकाणी पाखऱ्या आणि डावीला पळाला नाथसाहेब प्रसन्न गाडी पळाली, उजवीला पळाला घरचा असाच पळाला, उजवीला पळाला साई स्वामी सचिन सेठ घरात वरचे वेळे कडा यांचा या ठिकाणी पाखऱ्या आणि डावीला पळाला नाथसाहेब प्रसन्न मोहित सेठ धुमा सुसगाव अर्णव सेठ साळुंके आणि साई स्वामी सचिन सेठ घरात वरचे यांचा या ठिकाणी बकासूर पळाला. सुंदर गाडी फायनल पात्र गेली. या बैलगाडी क्षेत्रातला सलगरी किंग म्हणून ज्याची ओळख आहे.